फलटणची झालेली दुरावस्था पाहून गप्प न राहिल्यामुळे मी या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही दुरवस्था दूर करण्यासाठी, मतदारसंघातील युवकांच्या भवितव्यासाठी, शेतकऱ्यांच्या बांधावून जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांच्या सबलीकरणासाठी, दहशतमुक्त फलटणसाठी, कॅनलच्या अस्तरीकरणाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी, तालुक्यातील सहकार वाचवण्यासाठी आणि सहकार वाचवता वाचवता सर्वांना, महिला पुरुषांना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, रस्तेची अवस्था झालेली, दुरावस्था झालेली ते खड्डेमुक्त रस्ते करण्यासाठी आणि सुदृढ आरोग्यासाठी माननीय श्री पद्मविभूषण शरदचंद्र पवार साहेब यांच्या सूचनेनुसार मी या ठिकाणी लोकांच्या समस्या जाणून घेत तालुक्यामध्ये फिरत आहे. तुम्हाला बातमी ती कळलीच असेल. गेल्या खूप कितीतरी दिवसापासून मी समस्या सोडवून.